फ्लावर पाचशे रुपये ते सातशे रुपये कॅरेट. कोथिंबीर वीस रुपये ते तीस रुपये किलो. वांगे साडेचारशे ते साडेसहाशे रुपये कॅरेट. टमाटा साडेचारशे ते सहाशे रुपये कॅरेट. बीट साडेतीनशे ते साडेचारशे रुपये कॅरेट. गवारी साठ रुपये ते नव्वद रुपये किलो. काळी मिरची साडेपाचशे साडेसहाशे रुपये दहा किलो शॉर्टेज. वरणा आठशे रुपये ते नऊशे रुपये दहा किलो.